प्रीतम मुंडे यांच्या नावावर एक रेकॉर्ड होता. तो रेकॉर्ड म्हणजे सर्वाधिक लीडने लोकसभा निवडणूक जिंकण्याचा. 2014मध्ये बीडमध्ये झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत त्यांनी 6,96,000 मतांनी विजय मिळवला होता. तो लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील आतापर्यंतचा सर्वात मोठा विजय मानला जात होता. पण 2024च्या निवडणुकीत तो रेकॉर्ड मोडला आहे. तर पाहूयात 2024मध्ये सर्वाधिक मोठा विजय मिळवणारे पहिले 5 उमेदवार कोण आहेत. पाचवे आहेत अमित शहा, जे गुजरातमध्ये गांधीनगर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. विरोधात काँग्रेसच्या सोनल पटेल या निवडणूक लढवत होत्या. अमित शहांना 10,10,000 मतं मिळाली आहेत, तर त्यांनी 7,44,000 मतांनी विजय मिळवला आहे, जो पाचवा सर्वात मोठा विजय आहे. चौथे आहेत CR Patil. CR Patil हे गुजरातच्या नवसारी मतदारसंघातून काँग्रेसच्या नौशादभाई देसाई यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते आणि 7,77,551 मतांनी त्यांनी त्यांचा पराभव केला. CR Patil हे 2019च्या निवडणुकीत सर्वात मोठा विजय मिळवणारे खासदार होते. तेव्हा त्यांनी 6,90,000 मतं मिळवली होती. यावेळी ती वाढली आहेत. तिसरे आहेत शिवराज सिंग चौहान. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री यावेळी विदिशा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवत होते. काँग्रेसचे प्रताप भानू शर्मा त्यांच्या विरोधात होते. शिवराज यांना तिथे 11,16,460 मतं मिळाली आणि ही निवडणूक त्यांनी तब्बल 8,21,408 मतांनी जिंकली आहे. दुसरे आहेत राकिबुल हुसेन. आसाममधील धुबरी मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर राकिबुल हुसेन निवडणूक लढवत होते. विरोधात ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रेटिक फ्रंटचे मोहम्मद अजमल रिंगणात होते. राकिबुल यांना 14,71,000 मतं मिळाली आणि त्यांनी तब्बल 10,12,476 मतांनी विजय मिळवला. आणि लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात सर्वात मोठा विजय मिळवला आहे तो भाजपच्या शंकर लालवानी यांनी. इंदोर मतदारसंघातून शंकर लालवानी यांना 12,26,000 मतं मिळाली, तर विरोधातील बसपाच्या उमेदवार संजय सोळंकी यांना 51,600 मतं मिळाली. या ठिकाणी लालवानी हे प्रतिस्पर्धी उमेदवारापेक्षा तब्बल 11,72,000 मतांनी विजयी झाले. काँग्रेस उमेदवाराने या ठिकाणी ऐनवेळी माघार घेतली होती. या ठिकाणी नोटाला 2 लाख मतं मिळाली. त्याचा विचार केला तर हे मताधिक्य 10,08,000 इतकं आहे. अशा प्रकारे 2024च्या निवडणुकीत सर्वात मोठा विजय मिळवणारे हे 5 खासदार आहेत. त्यापैकी 4 भाजप तर एक काँग्रेसचे उमेदवार आहेत. आणि लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील हे 5 विजय सर्वात मोठे विजय मानले जात आहेत. ज्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.